समर्पणाची वृत्ती असावी ससिकराजाची, जिज्ञासा ही मजला द्यावी त्या महदंबेची, दयाळा त्या महदंबेची. बोला सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की. प्रथमतः अधिष्ठित अधिष्ठानाला वंदन करते व तसेच आपण गेल्या तीन तारखेपासून ज्यांच्या मुखारविंदांतून, ज्यांच्या अमृतशा वाणीतून आपण परब्रह्म परमेश्वराचं थोर अशा परमेश्वराचं थोर असं प्रकरण श्रवण करत आहोत, ते परमपूज्य परमादरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजी, बाबाजींनाही दंडवत प्रणाम करते. व तसेच आजच्या या सभेला लाभलेले परमपूज्य परमादरणीय परमश्रद्धेय प्रातस्मरणीय बाबाजी, बाबाजींनाही दंडवत प्रणाम करते. व तसेच या स्टेजवर उपस्थित असलेले सर्व संत, महंत, वासनिक, तपस्विनी माता व माझ्या सर्व अच्युत गोत्रीय परिवारास सादर दंडवत प्रणाम करते. बंधूंनो, या थोरा मोठ्यांसमोर मी बोलावं अशी माझी यत्किंचितही पात्रता नाहीये, कारण कालच आपल्या एका वक्त्यांनी सांगितलं, पूजाताईंनी, समुद्राच्या पाण्याची बरोबरी नळाच्या पाण्यासोबत करता येत नाही. हो, खरंच करता येत नाही. एवढ्या थोड्या मोठ्यांसमोर आपण छोट्यांनी बोलावं म्हणजे ही एक अधिकृतीच आहे, परंतु हा एक अल्पसा प्रयत्न आहे. कारण कवी एका काव्यामध्ये म्हणतात, गुरुने दिला ज्ञान रूपी वसा, गुरुने दिला ज्ञान रूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. ह्याच गुरूंच्या प्रसन्नतेने, ह्याच गुरूंच्या आशीर्वादाने, यांच्याच मनोधर्माने हा वारसा आम्हाला पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि हे मोठे व्यक्ती असतात ना, ह्या मोठ्या व्यक्तींना लहान व्यक्तींचं कौतुक बघावंसं वाटतं आणि म्हणूनच त्यांना मोठं म्हणता येतं आणि म्हणूनच ते मोठे असतात. सर्व लहानांचं काही गुण असतील, दोष असतील, ते त्यांच्या पोटामध्ये सामावले जात असतात आणि म्हणूनच ते मोठे असतात. बंधूंनो, जेव्हा आमचे चिंतनी जनक बाबाजी एका श्लोकामध्ये एक समर्पणाची वृत्ती सांगत असताना म्हणतात, एक ससा एवढं समर्पण करू शकतोय तर इथे तर आपण एक जीव आहोत आणि मनुष्य, आणि मनुष्याला अशी कोणतीच गोष्ट अशा असाध्य नाही का तो प्राप्त करू शकत नाही, परंतु फक्त त्याच्याजवळ प्रयत्न पाहिजे. आमचे स्वामी एका सूत्रामध्ये सांगतात, बाई पुरुष प्रयत्नी दैवाचे साह्य, जिथे तू प्रयत्न करशील ना तिथे मी नक्कीच तुला साह्य केल्याशिवाय राहणार नाही. फक्त तू उभा टाकलासीच पुरे, सिद्धी ते येथोनेच नेई जेलकी. आणि तू फक्त उभा राहा, आणि उभा राहिल्यानंतर जर तुला साह्य जर झालं नाही तर तू बोलूच नको. म्हणून आपल्यालाही त्या सशासारखं समर्पण करता आलं पाहिजे आणि केलं तर नक्कीच आपल्याला साह्य होईल. जेव्हा <clears throat> समर्पण करायचं असतं ना तेव्हा माणसाला वेडं व्हावं लागतं. कारण जेव्हा शिवाजी महाराजांचे मावळे वेडे झाले होते ना तेव्हा त्यांना त्यांचा इतिहास निर्माण झाला. केव्हा? जेव्हा ते वेडे झाले होते. कशामध्ये? समर्पणामध्ये. तेव्हा त्यांचा इतिहास निर्माण झाला होता. आणि जेव्हा आमचे आचार्य, प्रथम आचार्य धर्मासाठी वेडे झाले होते, एका देवासाठी वेडे झाले होते, तेव्हा आज आमचा नव्याने mahanubhavpanth निर्माण झाला. म्हणून वेडं व्हावं लागतं, त्या समर्पणामध्ये वेडं व्हावं लागतं, त्याच्यामध्ये गुंतावं लागतं, तेव्हा कुठे काहीतरी साध्य केल्यासारखं होतं. आणि म्हणून आपणही असं समर्पण करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. बंधूंनो, जेव्हा द्रौपदीचं वस्त्रहरण होत होतं आणि ती जेव्हा जेव्हा जीवाला समर्पण झाली तेव्हा तिच्याकडे कोणीही डुकवून बघितलं नाही. मग ते तिचे पती असतील, गुरु द्रोणाचार्य असतील, भीष्म पितामह असतील, परंतु तिच्या साह्याला कोणीही चाललं नाही. जेव्हा तिने भगवंताला हाक मारली आणि हाक मारल्यानंतर तो भगवंत एका क्षणामध्ये तिच्याजवळ धावून आल्याशिवाय राहिला नाही. ही महत्व फक्त समर्पणामध्ये आहे. आणि तेच समर्पण आता आपल्याला करता येत नाही, कारण आता हे युग म्हणजे हे कसं झालेलं आहे, सायन्सचं युग आलेलं आहे. आणि सायन्सच्या युगामध्ये माणूस हा धर्माचा वेगळा होत चाललाय. आणि धर्माचा वेगळा होत गेल्यानंतर तो समर्पण तर काय, दुसरा देवधर्माच्याही तो निकट राहिलेला नाही. बंधूंनो, आपल्यालाही समर्पण करता आलं पाहिजे. कारण सूत्र एका आपल्या शास्त्रामध्ये सांगतात, जीव येथीचा संलग्न मायेचा <clears throat> प्रपंच भैरव स्वरूपीचा. म्हणजे जीव हा येथीचा आहे म्हणजे माझा आहे. तो कशासाठी?
का माझा आनंद मी त्या जीवाला देऊ शकतो. या अर्थाने जीव हा एथीचा म्हणजे परमेश्वराचा आहे. आणि मग जर आपण त्या परमेश्वराच्या आनंदाला जर आपल्याला प्राप्त करायचं असेल तर त्याला समर्पण तर नक्कीच व्हावं लागेल ना. कोणत्याही गोष्टीला कष्ट केल्याशिवाय फळ प्राप्त होत नाही, मग ते कर्मराहाटीमध्ये असो अथवा दैवराहाटीमध्ये असो. कर्मराहाटीमध्ये एका नाशिवंत प्रपंचासाठी आपण एवढं समर्पण करतो, एवढं समर्पण करतो, शारीरिक दुःख, मानसिक कष्ट सर्व सहन करतो, तेव्हा कुठं एक अनित्य सुख असं आपल्याला प्राप्त होत असतं. तसंच जर एका नित्य पतीसाठी, नित्य अशा परमेश्वरासाठी जर आपण समर्पण केलं तर का आपल्याला परमेश्वर भेटणार नाही हो? नक्कीच भेटणार. फक्त आपलं समर्पण कुठेतरी कमी पडतंय, ते आपल्याला करताच आलं पाहिजे. चिंतनीमध्ये एक दिवस एका ताईंनी बाबांना प्रश्न विचारला, आदरणीय श्रद्धेय बाबाजी, बदनापूर येथील बाबाजींना, म्हणे बाबाजी आनंद कुठे भेटतो, आनंद कुठे असतो आणि तो कशातून प्राप्त होत असतो? तेव्हा बाबाजींनी सुंदर असं त्या ताईंना एक उत्तर दिलं. बाबाजी म्हणतात <clears throat> म्हणे ताई तुम्ही आता परमार्गात आलात? म्हणे हा. बाबा म्हणे मी प्रपंचामध्ये खूप कंटाळले, परंतु राहावंच लागतं कारण ते बांधलं गेलं, आता सोडता येत नाही. आणि मग त्या बाईचं समर्पण तिथं दिसलं की खरंच की काही काही व्यक्ती अशा असतात ना की त्या फक्त देहाने प्रपंचात असतात, मनाने त्या पूर्णस्व ईश्वराला अर्पण झालेल्या असतात. मग बाबाजींनी त्यांना छान उत्तर दिलं. बाबा म्हणतात म्हणे बाई जिथून प्रपंचाची सीमा संपते आणि जिथून परमार्थाची सीमा जिथून सुरुवात होते ना तिथून आनंदाची सुरुवात होत असते. कारण त्या परमार्थामध्ये, त्या विधीमध्ये एवढं सामर्थ्य आहे की साधनवंत कोणताही विधी करत असो त्या विधीमध्ये त्याला आनंद प्राप्त होत असतो आणि तो आनंद आपल्याला परमार्थाशिवाय प्राप्त होत नाही. आणि म्हणून आपल्याला जर आनंद प्राप्त करायचा असेल ना तर आपल्यालाही परमार्गामध्ये परमेश्वराला अर्पण करावंच लागेल. आमच्या स्मृतिस्थळामध्ये जर बघितलं ना, खूप काही आचार्य खूप आमचे पूर्वसुरी होऊन गेले की त्यांनी एवढं सुंदर समर्पण केलं ना की त्यांच्या स्मृत्या जरी आपण वाचल्या ना तर आपल्या डोळ्यामध्ये टचकन पाणी आल्याशिवाय राहत नाही. आमच्या सुंदर बोलाईसा होत्या. देह क्षेपण्याचं त्यांना वेडं लागलं होतं आणि त्या अटनादिक्रमे एका गावावरून दुसऱ्या गावाला जात होत्या. आणि असं करत असताना बीड जिल्ह्यामध्ये पैठण गावामध्ये पोहोचलेल्या बोल्हाईसा ह्या देहानेही सुंदर, दिसायलाही सुंदर, कर्तृत्वानेही सुंदर, मनानेही सुंदर असणारी ही सुंदर बोल्हाईसा पैठण या गावामध्ये पोहोचली. आणि पैठण गावामध्ये पोहोचल्यानंतर <clears throat> त्या गावामध्ये धाडी आल्या तिच्या कानावरती ती वार्ता पसरली की आता ह्या गावामध्ये धाडी आलेली आहे. परंतु ती यत्किंचितही डगमगली नाही. ती धर्मावर दृढ होती, तिचा देवावर अत्यंत दृढ विश्वास होता, ती डगमगली नाही. आणि मग त्या गावामध्ये धाडी आली असं कळाल्यानंतर आता तिला वाटलं की ही धाडी माझ्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. आणि मग तिने विचार केला. काही वेळानेच ती धाडी तिच्या जवळ आली. तिच्या कानावर आवाज येत होता. आता तिला वाटलं की ही धाडी माझ्याजवळ येते. तिने मागे वळून बघितलं तर यमलोक जसे धावतात ना तसेच ते यमलोकांसारखे ती धाडी या बोलाईसांच्या पाठीमागे धावत होती. परंतु बोलाईसा या डगमगल्या नाही, त्या घाबरल्या नाही, कारण त्यांच्याजवळ समर्पण होतं, धर्माचं समर्पण होतं, एका देवाचं समर्पण होतं. आणि मग <clears throat> त्या धाडी जशी जशी मागे धावत होती तशा तशा बोलाईसा या समोर धावत होत्या, जपाजपा मोठे पावलं टाकत होत्या, मनामध्ये विचार करत होत्या, अंतःकरणामध्ये देवाची आठवण करत होत्या. आता जर ही धाडी माझ्याजवळ आली तर माझा नक्कीच धर्मभंग झाल्याशिवाय राहणार नाही आणि माझा देव साधनदाता श्री चक्रधर माझ्यापासून दूर गेल्याशिवाय राहणार नाही आणि मला तर माझा धर्मभंग होऊ द्यायचा नाही, अशा विचार करत होत्या. आणि माझ्याजवळ तर माझ्या देवाचं साधनही आहे, प्रसादवत काही विशेषही आहेत आणि तेही माती मोल झाल्याशिवाय राहणार नाही, परंतु मला असं होऊ द्यायचं नाही. तिला परमेश्वराप्रती अत्यंत निष्ठा, श्रद्धा होती, समर्पण होतं. ते पूर्वसुरी होते, आपले जुने व्यक्ती होते, खूप सुंदर होतं त्यांचं समर्पण. आणि मग थोड्या अंतरावर गेल्यानंतर बोलाईसांना विहीर दिसली. विहीर दिसल्यानंतर बोलाईसांनी काहीही विचार केला नाही. ती विहीर दिसल्यानंतर त्यांना आनंद झाला, कारण का की माझ्या धर्मरक्षणाची जागा आता मला दिसली म्हणून त्यांना आनंद झाला. बंधूंनो, आपल्याला जर असा प्रसंग आला, आपल्याला जर असे काही विहीर वगैरे दिसली तर आपल्याला आनंद होईल का? होणार नाही, कारण आपलं तेवढं समर्पणच नाही ना. बोलाईसांचं समर्पण खूप होतं, त्यांना आनंद झाला. त्यांना असं वाटलं आता मी माझा देह रक्षण करू शकते, ह्या विहिरीमध्येच करू शकेल. म्हणून बोलाईसा जवळ गेल्या, विहिरीच्या जवळ गेल्या, काहीच विचार केला नाही, उडी घातली. उडी घालताना म्हणतात देव श्री चक्रधर म्हणून उडी घातली आणि आपला जीव ईश्वराच्या अधीन केला, देह मातीच्या अधीन केला. आणि गतप्राण झालेल्या बोलाईसांची वार्ता गुरुकुळामध्ये कळाली. गुरुकुळामध्ये कळाल्यानंतर भट्टोबासांना खूप दुःख झालं. काय एवढी धर्मनिष्ठ असणारी स्त्री आज आपल्यातून नाही, आपल्यामध्ये नाही, म्हणून दुःख झालं. मग आता भट्टोबासांनी काही गुरुकुळांना तपास करण्यासाठी पाठवलं. शोधणी केल्यानंतर त्या विहिरीमध्ये प्रसादवत काही विशेष भेटले,
वस्तू प्राप्त झाल्या, परंतु बोल्हाईसांच्या देहात एक हाड देखील त्या विहिरीमध्ये सापडलं नाही. फक्त बंधूंनो, हे समर्पण महत्वाचं आहे बघा.
तिने काय केलं होतं? फक्त समर्पण. आणि त्या समर्पणामुळेच देवानी, परमेश्वरानी तिच्या त्या देहासहित तिला
गुणसंबंधाला प्राप्त केलेलं होतं. म्हणजे बघा किती सुंदर समर्पण आहे. जिथं समर्पण असेल ना तिथे साधनदाता माझा देव
श्री चक्रधर आपल्याला न्यायला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्यालाही बोलाईसांसारखं समर्पण आपल्यामध्येही उतरवता आलं पाहिजे. थोडंसं अजून स्मृतीस्थळामध्ये जर आपण
बघितलं ना, आमचे केशराज बास दिसतात. केशराज बासांचंही अत्यंत सुंदर असणार.
असं समर्पण होतं. केशराज बास अत्यंत तरुण अवस्थेमध्ये होते आणि त्या तारुण्य अवस्थेमध्येच केशराज बासांना बोध झाला होता. आणि बोध झाल्यानंतर बोधासरीशीच भट्टोबासांच्या पाठीमागे निघून गेले. काहीच विचार केला नाही. एक तरुण स्त्री होती, आई वडील होते, घरची जबाबदारी होती, परंतु कसलाही विचार केशराज बासांनी केला नाही. त्यांनी फक्त आता त्यांना प्रपंचाची अनित्यता कळत होती आणि परमेश्वराची नित्यता केशराज बासांना दिसत होती. त्यांना कळालं होतं, आता जर मी याच्यामध्ये राहिलं तर मला नरकात गेल्याशिवाय माझी गती कुठेही उरणार नाही. आता मला ह्या अनित्य अशा प्रपंचामध्ये सुख मिळत नाही आणि मला आता ह्या अनित्य अशा प्रपंचामध्ये मला राहायचंही नाहीये. मला आता माझा देह माझ्या नित्य अशा परमेश्वराला अर्पण करायचा आहे. म्हणून आता केशराज बास भट्टोबासांच्या समवेत निघाले, अनुसरले. काही काळाने केशराज बासांच्या आईवडिलांना ही वार्ता कळाली. अत्यंत दुःखी मनाने केशराज बासांचे आई वडील गुरुकुळामध्ये आले. आल्यानंतर <clears throat> आता भट्टोबासांकडे ते अत्यंत क्रूर वासनेने बघत होते आणि मग केशराज बासांना म्हणतात, केशवा आता तू आपल्या घरी चाल, कारण तुझी पत्नी तुझी वाट बघते, घर तुझं वाट बघतंय. केशराज बास म्हणतात, बाबा मी काही येणार नाही, आता मला तुमच्यामध्ये अजिबातही गोडी येत नाही, मला तुमच्या घरी यायचं नाही. केशराज बासांनी आपल्या आई वडिलांना परत पाठवलं आणि मग आई वडिलांनी विचार केला, आता हा आपल्यासोबत आला नाही म्हणजे आता याला याच्या शास्त्राने याच्या धर्मानेच याला हरवायचा प्रयत्न केला आणि मग या तरी याच्याने केशराज आपल्या घरी येईल असा प्रयत्न करत होते. दुसऱ्या दिवशी एक ब्राह्मण लोकांना पाठवलं, त्यांना सांगण्यात आलं की केशराज बासांजवळ तुम्ही चर्चा करा आणि चर्चेने त्यांना हरवा आणि हरवल्यानंतर त्यांना आपल्या घरी पुन्हा घेऊन या.
परंतु आपलं शास्त्र काही एवढं कमी आहे का? केशराज बासांना माहीत होतं. केशराज बास म्हणले ठीक आहे पाठवा, तुम्ही ब्राह्मण पाठवताय का ब्राह्मणांनाही पाठवा. त्यांना माहीत होतं परमेश्वर अनंत आहे, परमेश्वर अनंत आहे, परमेश्वराचं शास्त्र हे अनंत अमूर्त आहे आणि जे काही अन्यत्र आहे ते ईश्वरी आहे. ईश्वरी अति ते अन्यत्र नाही. जे माझ्या देवाच्या शास्त्रामध्ये आहे ते अन्यत्र कुठेच नाही, तर मला कसे काय हरू शकतील? अत्यंत दृढ होते आपल्या शास्त्रावर, आपल्या धर्मावर केशराजबास डगमगले नाही. दुसऱ्या दिवशी ब्राह्मण लोक आले, चर्चा सुरू झाली. पहिल्याच प्रश्नामध्ये केशराज बासांनी त्या ब्राह्मणांना हरवलं. हरवल्यानंतर ब्राह्मण लोक खाली मान घालून निघून गेले. आता शेवटचा उपाय राहिला होता तो म्हणजे पत्नी. आता कोणाकडून हरवल्या जातील ते म्हणजे पत्नीकडून आता हरवल्या जातील. बंधूंनो, चार हट्ट आहे, बाल हट्ट, स्त्री हट्ट, राज हट्ट आणि जोग हट्ट, असे चार हट्ट आहे. मग आता केशराज बासांच्या पत्नीला पाठवण्यात आलं. केशराज बासांच्या पत्नीने बळजबरीने केशराज बासांना घरी नेलं. घरी नेल्यानंतर <clears throat> एका खोलीमध्ये दोघांना कोंडण्यात आलं. कोंडल्यानंतर केशराज बास खाटीवर झोपायचे. केशराज बास झोपल्यानंतर त्यांची पत्नी त्यांच्याजवळ यायची आणि त्यांच्याजवळ झोपायची. केशराज बास पुन्हा खाली उतरायचे, खाली झोपायचे. त्यांची पत्नी खाली यायची, त्यांच्याजवळ झोपायची. 7 अहोरात्र केशराज बासांच्या डोळ्याला डोळा लागला नाही. बंधूंनो बघा, एका विषयाच्या खोलीमध्ये राहून, एका विषयाच्या सोबत राहून आपल्या देहावर, आपल्या मनावर, आपल्या इंद्रियांवर किती विजय असावा त्या पुरुषांचा, किती समर्पण असावं त्यांचं. आणि रात्रभर जागरण करून दिवसा पहाटे लवकर उठून गंगेच्या तीरी जात असत आणि तिथे देवाला आठवायचे, स्मरण करायचे, भिक्षाविधी सारायचे आणि भिक्षाविधी सारल्यानंतर तिथेच भोजन करायचे आणि देवाला आठवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना काय प्रयत्न, त्यांच्या अंतर्मनामध्ये, तनामनामध्ये देवच भरलेला होता. आणि रजातून दोन गोष्टींची निर्मिती होते बंधूंनो. रजातून गुणाचीही निष्पत्ती होते आणि रजातून वाईटाचीही निष्पत्ती होते. केशराज बास गंगेतीरी बसायचे. आता एक जीव आहे आणि जीव हा विकाराचा वेगळा केवेळाही झालाची नाही. काही मनामध्ये येत असतील, परंतु केशराज बासांनी तेही मनात येऊ दिलं नाही. केशराज बासांनी तिथे माझ्या देवाला आठवण्याचा प्रयत्न केला आणि देवाला आठवलंच नव्हे तर तिथे बसून रत्नमाला स्तोत्र नावाचे ग्रंथ निर्मिती केली. बंधूंनो बघा किती महत्व, किती त्या पुरुषांचं समर्पण आहे. एका विषयाच्या जवळ राहून एका ग्रंथाची निर्मिती करणं म्हणजे काही सोपी गोष्ट आहे का? आपल्याला साधं आपल्या आई वडिलांकडे गेलं तर आपल्याला मलिनत्व येतं, शास्त्र विसरून जातं, लक्षात राहत नाही.
वचनही आठवत नाही. तर त्यांनी एका खोलीमध्ये राहून, एका विषयाच्या सोबत राहून त्यांनी एक ग्रंथ निर्मिती केली. म्हणजे किती पूर्वसुरी आपले सुंदर होती, किती त्यांचं समर्पण सुंदर होतं. आमच्या हिराईसा होत्या, भट्टोबासांची, हा भट्टोबासांची शिष्या होत्या. त्या कर्मराहाटीमध्ये होत्या, वासनिक बोधवंत होत्या, परंतु अत्यंत निष्ठा, अत्यंत श्रद्धा त्यांच्यामध्ये होती. आणि अत्यंत श्रद्धा असणारी हिराईसा एकुलती एक कन्यारत्न होती. हिराईसाही देखील बोधवंत होत्या, वासनिक होत्या. त्या देहाने केशराज बासांसारखंच देहाने त्या फक्त प्रपंचात होत्या, मनाने संपूर्णत्व त्या अनुसरलेल्या होत्या. परंतु काही कारणास्तव अनुसरून घेऊ शकत नव्हत्या, काही अडचणी असतील. आणि मग एके दिवशी हिराईसांना भेटायला गुरुकुळ म्हणजे भट्टोबास काही परिवार समवेत घेऊन आले. घेऊन आल्यानंतर <clears throat> हिराईसांचं लक्ष आपल्या मुलीकडे नव्हतं आणि मुलीची तब्येत त्या दिवशी अत्यंत खोमावली गेलेली होती, परंतु तिच्याकडे लक्ष नव्हतं. भट्टोबास आले, सर्व गुरुकुळ आलं, त्यांच्याच तयारीमध्ये ती मग्न होऊन गेली. तिला वाटायचं की माझ्या देवाचं साधन माझ्या दारी आलंय, जर याची अवहेलना झाली तर मला देव कधीच माफ करणार नाही. तिने तिच्या मुलीकडे कसलंही लक्ष दिलं नाही. बंधूंनो, संपूर्ण तयारी झाली, स्वयंपाक झाला, आता वाढायला सुरुवात केली. तिचं लक्ष एका कोपऱ्यामध्ये असणाऱ्या मुलीकडे गेलं आणि मुलीकडे गेल्यानंतर तिने बघितलं तर श्वास बंद झाला होता. तिने तिच्या मुलीच्या शरीराला हात लावला. हात लावल्यानंतर तिने बघितलं थंडगार अंग पडलेलं होतं. तिला कळालं आता माझी मुलगी आता या जगामध्ये राहिलेली नाही. परंतु ती रडली नाही, ती रडली नाही, कारण तिचं समर्पण कसं होतं बघा. कारण तिला माहीत होतं हे अनित्य आहे, कधीतरी मी हिला सोडून जाणार, तीही मला सोडून जाणार, परंतु माझ्या देवाचं जे काही साधन आलेलं आहे ना, ते माझ्या परमेश्वराचं आहे ना, ते नित्य आहे. आणि त्यांची जर मी अवहेलना केली तर मला कुठेही जागा मिळणार नाही. या विचारामध्ये हिराईसा वाढत होत्या. भट्टोबासांना ही गोष्ट कळालेली होती, कारण भट्टोबासांना काही काही कळायचं. आणि मग कळाल्यानंतर आता भट्टोबास मुख्य सर्वांचं जेवण झालं. जेवण झाल्यानंतर हिराईसांचंही जेवण झालं, हिराईसांनीही जेवण घेतलं. आणि मग जेव्हा भट्टोबास गुरुकुळामध्ये गेले तेव्हा प्रशंसा करतात की दृढत्व असावं ते हिराईसांसारखं असावं. बंधूंनो, आपल्या घरामध्ये जर अशी परिस्थिती असली, म्हणजे मी वासनिकांसाठी सांगते, संतांसाठी नाही, कारण मी एवढी काही योग्यतेची पात्रतेची नाही की संतांना मी सांगेल. आपल्या घरी जर अशी काही परिस्थिती आली, परिस्थिती प्राप्त झाली, म्हणजे आपल्या घरामध्ये एखादा पेशंट असेल किंवा कुणी आजारी असेल आणि तेव्हा जर एखादा साधू आपल्या दारात आला असेल तर आपण एवढी व्यवस्था करू का त्यांची?
त्याच ठिकाणी जर आपण असतो तर अख्खं गाव गोळा केलं असतं आणि त्या साधूंना तिथून जावं लागलं असतं. परंतु हिराईसांनी तसं केलं नाही. आणि मग हिराईसा आता लोकसंग्रहास्तव रडायचं म्हणून रडायला लागले. भट्टोबास गुरुकुळामध्ये आले. गुरुकुळामध्ये आल्यानंतर भट्टोबासांनी त्यांचं दृढत्व वाखाणलं. भट्टोबास म्हणतात, हो दृढत्व असावं ते हिराईसांसारखं असावं, कर्मराहाटीमध्ये असून नसल्यासारखं असावं. आता आपण थोरलं प्रकरण ऐकत आहोत. थोरल्या प्रकरणामध्ये आपण हेच ऐकत आहोत. असोनी वेगळा, एक नसोनी वेगळा, एक भाऊन वेगळा, म्हणजे काय हो? आपल्यासाठी हेच की प्रपंचामध्ये असून आपल्याला नसता आलं पाहिजे, त्यामध्ये गुंफलं नाही पाहिजे, गुरफटलं नाही पाहिजे. जसं हिराईसा होत्या, आपल्यासाठी तेच आहे, असोनी वेगळा. आपल्यालाही हे करता आलं पाहिजे. जर आपल्याला हे करता आलं ना तर नक्कीच आपल्याला परमेश्वराच्या प्राप्तीपर्यंत पोहोचण्याला वेळ लागणार नाही. आणि म्हणून आपल्यामध्ये हे समर्पण आलं पाहिजे. आपण जर चरित्रामध्ये जर बघायला गेलं ना, खूप लोकांचं समर्पण दिसतं, खूप सुंदर समर्पण दिसतं. डांगरेशांचं समर्पण जर आपण बघितलं ना, अत्यंत सुंदर असं समर्पण आमच्या डांगरेशांनी केलंय. हो, जेव्हा स्वामींनी त्यांना आपल्या सन्निधानातून बाहेर पाठवलं, त्यांनी देहाचा त्याग केला. आपल्याला असं होईल का हो? आपल्याला तर घरचीच आड लागते, घरी कधी जाऊ, महिना कधी होईल, पोथी कधी संपेल. परंतु त्यांनी तसं नाही केलं, त्यांनी देहाचाच त्याग केला. हे समर्पण आऊसांनी समर्पण केलं, नाथोबासांनी आमच्या समर्पण केलं. तसं समर्पण मला सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की असं समर्पण आपल्यामध्येही आलं पाहिजे आणि ते आपण आपल्यामध्ये आहेच आणि ते आपल्यामध्ये टिकवताही आलं पाहिजे आणि पुढेही आपली अशीच वाटचाल आपली अशी झाली पाहिजे. आणि अशा समर्पणातूनच आपल्याला देव भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि हे समर्पण आपण करतच आहात आणि आपण करणारच अशी मी ईश्वराला प्रार्थना करते. व परमेश्वराने आम्हालाही आमच्याकडूनही अशा पूर्वसुरींसारखं आमच्यामध्येही असं समर्पण करण्याची ताकद द्यावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. व काही चूकभूल झाली असेल किंवा मी हे बोलली ते संतांसाठी नव्हे तर एका वासनिकांसाठी बोलली, माझ्याकडून काही अधिकृती झाली असेल तर क्षमा करावी. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपविते. व तसेच आमच्या महिलांना ज्यांनी बोलण्याचं धाडस दिलं त्या संयोजकांचेही मी आभार मानते व माझ्या लांबलेल्या शब्दांना पूर्णविराम देते. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.